नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दिनांक 10 जून 2024 रोजी माननीय मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली महासंघाची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीमध्ये विविध मागण्यांवर सविस्तरपणे चर्चा करण्यात आली, तर काही मागणीवर कार्यवाही सुरू करण्याचे निर्देश माननीय मुख्य सचिव यांनी संबंधित विभागांना दिले आहेत. या संदर्भातील सविस्तर इतिवृत्त पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. अर्थसंकल्पीय अधिवेशनात दिनांक 1 मार्च 2024 रोजी घोषित केल्याप्रमाणे सुधारित पेन्शन योजनेची अधिसूचना महासंघाने सुचवलेल्या बाबींचा समावेश करून प्राधान्याने प्रस्तुत करावी अशी मागणी केली असता माननीय मुख्य सचिव यांनी या संदर्भात वित्त विभागाकडून कार्यवाही सुरू असल्याचे नमूद करण्यात आले आहे. त्याचबरोबर शासन सुद्धिपत्रक दिनांक 21 फेब्रुवारी 2024मध्ये सुधारणा करून राज्य शासकीय अधिकाऱ्यांना 3 लाभांच्या सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजनेतील उच्च वेतनश्रेणी S20 म्हणजेच PB 3 रुपये 5400ची मर्यादा काढून निवड सूची तयार करून फक्त 25% पदांना न देता केंद्राप्रमाणे सरसकट सर्व अधिकाऱ्यांना दुसरा व तिसरा पदोन्नतीच्या पदाचा लाभ द्यावा अशी मागणी केली असता या संदर्भात वित्त विभागाकडून सविस्तर तपासणी करून कार्यवाही करण्यात येईल असे माननीय मुख्य सचिव यांनी नमूद केले आहे. त्याचबरोबर सेवानिवृत्ती मृत्यू उपदानाची सध्याची रुपये 14 लाख ही कमाल मर्यादा केंद्र शासनाच्या धर्तीवर 20 लाख रुपये इतकी करावी अशी मागणी केली असता या संदर्भात राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून कार्यवाही सुरू असल्याचे माननीय मुख्य सचिव यांनी नमूद केले आहे. त्याचबरोबर पदोन्नतीस पात्र अधिकाऱ्यांना पदोन्नतीचा लाभ विहित वेळेत मिळण्यासाठी विविध प्रशासकीय विभागातील रखडलेल्या पदोन्नती प्रक्रिया त्वरेने पूर्ण करावी अशी मागणी केली असता या संदर्भात सर्व प्रशासकीय विभागांना विहित कालमर्यादेत कार्यवाही करण्याचे निर्देश माननीय मुख्य सचिव यांनी दिले आहे. राज्य शासकीय कार्यरत व सेवानिवृत्त अधिकारी कर्मचाऱ्यांना महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना अंतर्गत सुधारित कॅशलेस आरोग्य योजना लागू करावी अशी मागणी केली असता माननीय मुख्य सचिव यांनी सर्व अधिकारी कर्मचारी यांचा सदर योजनेत समावेश असून योजनेच्या लाभासाठी आभा कार्ड उपलब्ध करून देण्याबाबत आवश्यक कार्यवाही करण्याबाबत संबंधित विभागांना निर्देश देण्यात आले आहे. निवृत्तीवेतन अंशराशीकरण पुनर्स्थापना कालावधी 15 वर्षाऐवजी 12 वर्षे व्हावे अशी मागणी केली असता सदर मागणीवर केंद्र शासनाच्या धर्तीवर कार्यवाही करण्यात येईल असे नमूद करण्यात आले आहे. सदर मागणीवर कार्यवाही करण्यासंदर्भात राज्य शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाकडून निर्गमित करण्यात आलेले सविस्तर बैठकीचे इतिवृत्त डाउनलोड करण्याकरिता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देण्यात आली आहे, त्यावर क्लिक करून सदर बैठकीचे इतिवृत्त डाउनलोड करू शकता. धन्यवाद.